तुमची वहिनी बघा नवीन. हाय. आ, नवीन वहिनी आहे तुमची. This is a West Indies.
From like, oh, West Indies.
Yeah, West Indies brother.
You're playing cricket in Delhi like soon.
Guys, आमच्या मामाची पोरं भेटला ते. स्माईल. Where from? याचा कलर बघा आणि त्यांचा कलर बघा. विनी जवरे कंचा कलर असा. हा, म- हे बघ, मुका घेते, मुका घेते. चिपकला का मॅम? जय शिवराय. Shivaray. Yeah, thank you, thank you. तुमको मराठी आता है?
नहीं ले हमच्या और हम तुमच्या और हम बहुत प्रेम करत, इतना ही डायलॉग है.
हा, आया ही ही कुठली मराठी आहे? तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे मरीन ड्राईव्हला. जर मरीन ड्राईव्हला नाही गेलो तर आपण जाऊ तिकडून गेट ऑफ इंडियाला. चला मित्रांनो, माझ्यासोबत आहे पी एम. दुसरी पोरं पण येणार होती, पण ती सध्या कशी कामं धंद्याला जायला लागलं ते ना. आपण त्यांना बोललो चल, त्याच्या सुट्टी घेतली होती, पोट शीटबीट काढून टाकलं त्यांना. मग मग कसा आपला कामं धंदे नाही ना, पी एमला कामं धंदे आहेत ना मला कामं धंदे आहेत. आपला काम फक्त व्हिडिओ बनवायचा आहे. चला मित्रांनो, जेवढे नवीन असेल सबस्क्राईब करा. तुम्हाला हसवण्यासाठी एवढा लांब लांब पळायला लागतं उलट. तर जेवढे बघत असतील तर लाईक करा एक आणि एक कमेंट करा. चला मित्रांनो, आता मी जातो पहिले डोंबिवली स्टेशनला, मग तिकडून डायरेक्ट त्याला भेटून मग गेट ऑफ इंडिया. चला ए गाई, चला आता आमचा पी एम भेटले आता ना. आता आम्ही आहे डोंबिवली स्टेशनला. ऐ ऐ संतोष, काय म्हणतोस? <laughs> चला काही तिकीट काढू पहिले. चला गाईज, आता ट्रेन मध्ये बसलेलो आहे आम्ही आणि आता चाललोय कामाला.
पंधरा मिनिटं झाली बघ.
तिथं आम्हाला बोलवलंय कामाला.
हा, सरकारी नोकरी, गटर साफ करता बोलतो.
पीएमचा काकाच भेटले इथं.
काही गबलन उंदीर मेले बोलतो.
काय झाले?
गबलन उंदीर मेले.
कोणत्या
बघ तुझं कौशल. हा, आता तरी बघ.
गोरा झाला ना.
तू बघला, अरे बघला तो बघते बघते बघते.
देखो मेरा चप्पल भी.
अंकल, इधर देखो, इधर हाय करो, हाय करो, हाय करो.
हाय,
किधर रहते तुम?
but I don't I I am मैं मैं एक बात बोलूं,
अरे न्यानो कया बोलो ना.
जिंदगी जो है ना
हाँ
थोड़ा कम है.
बरोबर.
किसको कम है?
किसको?
जो लव फेल्यूर है
तो क्या करने का अभी?
उसको जीतना है.
कैसे जीतना पड़ेगा?
जिंदगी थोड़ा ज्यादा है,
तो क्या करना पड़ेगा जीतने को?
जीतने को क्या करना पड़ेगा?
हाँ
वो शिव को वाराणसी को जाना पड़ेगा.
ओके, चलेगा.
मैं भी गया.
हाँ हाँ, किसको?
जिंदगी थोड़ा कम है. किसको? पापा को, क्योंकि माँ के माँ को छोड़ के उसको भी जाना पड़ेगा.
पापा को. तुम्हारा चप्पल चोरी किया बोला. ए, तुम्हारा चप्पल किधर है?
मैं मैं नहीं पहनता.
क्यों?
एक बार गया ना, चप्पल बहुत जरूरी है।
आता तुम्हाला किधर है?
वो मेरा गया तो मैं क्यों मैं क्यों पहनूं? दूसरे का नहीं पहनता हूँ, खरीद लेता हूँ।
गबलन उंदीर मेले गे.
हुआ नहीं है.
आना आना, तुम ओ, आना इधर देखो, तुमको मराठी आता है?
न- नहीं ले, हमच्या और हम तुमच्या और हम बहुत प्रेम करत.
हाँ. आया ही ही कुठली मराठी है?
इतना ही डायलॉग है. इतना ही डायलॉग आता है.
अरे तुम अभी मैं क्या बोला, तुम महाराष्ट्र में रहते हो हाँ, तो तुमको मराठी आना मांगता है ना?
इतना ही डायलॉग आता है.
तो मराठी आना है क्या नहीं मांगता अपने को?
क्यों? मैं छत्रपति शिवाजी का फैन हूँ. मेरा मेरा स्कूल में.
ओके ओके जय शिवराय. तर चला मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय मस्त. आता वाजला चार. नाही इकडे जाऊ बस. हे बघा कसा काम एकदम. आता इथून एसीची बस पकडू ना, मग डायरेक्ट गेट ऑफ इंडिया जातो. चला, तुडुडुडून तुडून तुडून तुडून. चला गाईज, बस मध्ये बसलेलो आहे. असा मजा आहे का बसमध्ये?
बस मध्ये मजा आहे, फुल एसी आहे. फक्त गबलन काम होते थोडासा.
काय प- <laughs> पडघ्याला चाललोय कामाला. दुडुक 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 दुडुक. गाईज, चला आता पोहोचलोय गेट ऑफ इंडियाला. नाही इथला तुम्ही वातावरण पाहू शकतात. बघा बाबा, इथं राम राम ठोकशील <laughs> इथं आहा, चाकट्या मारे ना तोंडावर.
तुम्हाला माहित असेल त्यांचं जर फुटवे तिथं ये ठोकती ना नको ये
गाय, इथं फिरायची मजाच वेगळी असते हा का.
हे कांचा पण चाललं नाही.
काय पण बोलाय बघा, अशी येताना कुठच्या बी.
तुम्हाला ते माहित असेल काय आहे ते, माहित आहे ना?
चला, काय काय त्या त्या काय काय सांग ना तू.
ताज ते ताज ना
चला काही जाऊ पहिले तिकडे. चला गाई, आता पोहोचलोय. अंकल, कितीचा दिला चहा?
जात रे काय पी
जरा हात जरा हात हसत नाही गावात. काही तुम्हाला इथलं मी अं, हे दाखवतो, व्ह्यू दाखवतो, व्ह्यू. हे बघा ताज हॉटेल, त्यासमोरच गेट ऑफ इंडिया. एक नंबर जन्नत.
तो भेटली तो एक
गाईज, आम्हाला त्या साईडला जायचा होता, पण आम्ही इकडे आलोय. आमच्या मामा आणि ही मामी आमची. हे बघा गाईज, आता फॉरेनर्स आला ते फॉरेनर्स, आता त्यांना बोलतो मला एक फोटो काढायचे, बघू देतात का नाही ते. तर चला. हॅलो गाईज, आमच्या मामाच्या पोरी भेटला ते. You so beautiful. Yeah okay. Guys बघा, आमच्या मामाच्या पोरी भेटला ते. एवढ्या सुंदर आहेत का आमच्या आईला. आई तुला चालत अशी सून. Thank you ma'am, thank you. चला काही जास्त पण यांना जास्त पण यांना बोर नाही करायचा.
Hi, Banish,
इ- बाबा इथं सोरतच नाही ना.
you so beautiful, you so beautiful.
तर पीएम पीएम मनीष. काही बघा, या हे सेलिब्रिटी आपल्या इथले.
Wow, किती भारी दिसतात. आई चालेल बघ, भारी दिसत.
ऐक ना, माझे लग्न करशील का? यस, ये करल करल.
बोला ना. जय आगरी, जय आगरी, हा जय आगरी.
मॅम, जय शिवराय. शिवराय या. Thank you, thank you.
Photo कर ना आके माझा एक. मॅम, आक्या एक सेल्फी, आक्या फोटो कर ना.
Guys बघा, यांचा किती आपल्यावर किती प्रेम करतात यांच्यावरती. हे असा प्रेम पे.
एक सेल्फी सेल्फी. ए आक्या फोटो कर ना, फोटो कर ना.
<laughs> येस.
चला, आम्ही यांच्यावर फोटो काढायला लागलो तर पब्लिक बघा कशी आली बघा.
पब्लिक जाम कमाल होते गाईज, हे बघा.
हे बघा, इबा इबा मुका घेते, मुका घेते, चिपकला का पप्पे पे घ्यायला लागलं त्यांना.
एक सेल्फी घ्या. तर guys, I am so happy your, मतलब तुम्ही भेटले ना मला तर मी पक्का हॅपी झालो.
Ma'am, India India is nice.
I am so happy
Yeah, Mumbai people very nice.
and
Yeah.
English नाही आती ना, इंग्लिश.
English येत नाही. गाईज, याचा कलर बघा आणि त्यांचा कलर बघा. इनी जवरे कंचा कलर असा,
सो ब्युटीफुल. अशी आमच्या आईला सुनाच पाहिजे.
बरोबर ना?
चला,
ए बस बस, ए त्यांना वैताग देऊ नका, वैताग देऊ नका त्यांना जास्त वैताग. Bye bye, thank you, thank you, thank you so much. Guys, ते वैतागतील, वैतागतील ते.
हे घे तो पण पोरा
का घे आपला कालू बघ गाईस, कालू बघा आपला घुसले. गाईस, कालू बघा. हे हात लाव, हात लाव.
जा ना, जा बाहेर जा, लांब जा.
हा, बघ मॅम, हात हँड रखू, हँड रखू.
येस,
ए जास्त हे नको करू, जास्त हे नको करू का.
ए चल ना.
मैम मैम कभी बोलने का, फोटो निकालने का, टच क्यों करो मॅम? गाईज चालले का जायला? हे लोक टच करतात त्यांच्या आईला. गाईज बघा, आम्ही ज्याच्यासाठी आलतो आम्हाला ते भेटलं आहे ना.
काम झालेलं आहे. हा
ते एकाला मी पक्क्या शिव्या घातल्या. का आला विषय, अं, तो फोटो काढत होता आणि तिला त्यांनी ना तिला असा पकडला इकडे.
हो
मी त्याला बोललो, तुझ्या यायला बोललो, ते देतात तर फोटो काढायला बोललो, हातबीत मत पकडा का.
हो
असा तो भैया होता तो तर ठीक आहे ठीक.
हा
कसा काही कसा असतं माहिती आहे का, त्यांना तुम्ही प्रेमात बोलले ना एकदा की आम्हाला फोटो काढायचे तर काहीच नाही बोलणार. म्हणजे ते उलट ते ना उलट खुश होतात उलट, कारण त्यांच्यावर फोटो काढला होता माहिती आहे का. पण त्यांच्याबद्दल आता छेडछाड केली किंवा हे केला ना, मग त्यांना असा एकदम राग येतो. आता किती क्यूट होते बघितलं ना तुम्ही, म्हणजे चांगले होते एकदम. तर गेले वाटते ते पण. आता चला काही जरा फिरू फिरू. काही यांना या वापस आल्या. हे बघा,
आणि
फुल जशा सेलिब्रिटी आपल्या इथल्या सेलिब्रिटी. पा कसल्या गोऱ्या आहेत. काय रे पीएफ काय तुझा मधी मधी? बघा काही फॅन फॉलोईंग बघा यांची. कोणा ऐक, अशी फॅन फॉलोईंग पाहिजे, अशी फॅन फॉलोविंग. त्या पण पक्का खुश आहेत बघा आज. बघा कसला यो यो काय करतोय, काय करतोय पीएम? हात लाव, हात लाव, हाय करू, हाय हात तुझ्या बना हात.
से हाय.
हाय अशा काढला अशा पीएम पक्का आहे रे पीएम.
तर गाईज, तुम्हाला पसंत आली का वहिनी तुमची?
<laughs> हा मला बघ आता काही तुमची वहिनी बघा नवीन.
मला तर पसंत आली.
हाय हाय, नवीन वहिनी आहे तुमची. हे बघा किती पब्लिक आले. ते वैतागले बिचाऱ्या. तेव्हा बि- बिचाऱ्या गेल्या नाही बाबा लोकांच्या माग. काही यांचा का आता गाव आले का इथं फिरायला? हे बघा आका गाव आणले फिरायला इथं. चला काही आता बघू, आता निघत जायचं का नाही घरी बाबा?
थांब ना अजून जरा.
यो पीएम बोलतो की अजून थांब, Foreigners येतील, अं, त्यांना पण घेऊ जरा. मग बघू जरा दहा पंधरा मिनिटं थांबू जरा, नाही आले तर मग जावा घरी. गाईज आम्ही गेट ऑफ इंडियाच्या मागच्या साईडला आलो, मागच्या साईडला. इथं तुम्हाला बोटी दाखवा, बोटी तुम्हाला. थांबा, ढकलो कोणला तरी.
हे बघा, नीट दाखव ना काका, दाखवा ना कसे येतात फोटो, दाखवा तरी. काका, लग्न लग्न लग्नाची स्थळ आणतात काय पोरांना?
मस्त आहे कॅनन का?
<laughs> हे लग्न स्थळ हे बघू भाई, फोटो कसा अच्छा है क्या?
हाँ राव साहब पचास रुपये लो.
कितने रुपए लिया? अच्छा है क्या? तेरे को कितने एक ही दिया?
हाँ ये ना भाई.
यार को लगा बहुत दिया रे फोटो भाई.
नहीं भाई,
ज्यादा देना मांगता है ना यार. एक ही एक से क्या होगा भाई?
बना रहे क्या भाई?
भाई बस क्या भाई, यूट्यूब पे ना भाई.
हाँ तो रुको ना भाई, बनाओ.
भाई लाइक करो ना, ऐसा बोलो ना. हाँ भाई, बस मस्त भाई.
फेमस हो गए हाँ भाई, तो हाँ भाई, कोई नहीं लग रहा भाई.
बस क्या भाई, तुम पहले फेमस दिख रहे हो मेरे को. कोई नहीं लग रहा है कोई, किधर किधर से भी आओ क्या?
हाँ गोवंडी.
<laughs> गोवंडी.
ए, इकडे ये ना.
काका किती रुपये हो?
पन्नास पन्नास रुपये.
कितीला? पन्नास रुपयाला एकच फोटो का? ज्याला असं वाटतं की लग्न लग्नाच्या स्थलासाठी पोरी देतात हे लोक पन्नास रुपयाला. ज्याला आणि आयफोन काही कामाचे मग.
चलो.
बच्ची जाऊ घ्या.
जाना भाई.
चलो बाय, चलो bye, चलो bye.
चलो, असं बाय बाय बोलो, bye bye.
Bye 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 bye.
<laughs> Hello hello, one picture, one picture, come. Guys, आमच्या मामाची पोरं भेटला ते. Smile. Where from?
Norway.
Oh, thank you so much.
You say?
Norway.
Norway.
Oh, like scam same yeah.
Guys चला, thank you everybody, enjoy enjoy enjoy.
तर आज तर आमच्या मामाचा पोरं भेटले.
चला, आमच्या मामाची पोरं पण भेटलेली. चाललो आता आम्ही. चल रे. या हॅलो.
You don't wanna?
Hello, hi.
या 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 Gate of India, Gate of India. Guys, आमच्या ह्यो आमच्या मावशीचा पोरगा भेटला इथं अं, लंडन
You so beautiful, you smile very very dangerous.
Yeah, London. Yeah.
London London वरून ह्यो शिकायला गेलता पहिले.
Yes.
Hi.
बोतल यहाँ पर रखिए. Hi. Hi, right is cab back this is cam in London.
Hello there.
This is not back as well. You you from
Where are you going?
This is the West Indies.
London?
From Lo- oh, West Indies.
Yeah, West Indies brother.
Yeah, yes, right. It's like skin brown.
You're playing cricket in Delhi like soon.
Yeah, yeah. It's uh, say hi.
Anyway.
Yeah, thank you, thank you so much.
Yeah, that's quite all right.
Oh, love you.
Yeah, love you too.
Yeah, yo
Yeah, right. Sharing Sharing
Sarangi.
Something good.
Yeah, love you too. Bye, thank you so much.
Bye.
Bye bye, thank you. ए त्याला खरं त्याला खरंच वाटलं की हा वेस्ट इंडिज आहे. <laughs> तो पण वेस्ट इंडिज. <laughs> लय भारी, लय भारी.
तर खरंच त्याला वाटलं वेस्ट इंडिज काय बघू शकता तुम्ही.
गाई त्यांनी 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 केला पण त्याला वेस्ट इंडिज.
हा, आणि तो इंग्लिश मध्ये बोलला पण मला अरे Was right is kid right is come on now.
ह्यो पण तू तू भाषा कशी बोला सांग. तू तू भाषा सांग. तुझ्या तर आयला मी काय जाम मजा आली आज, जाम म्हणजे जाम मजा आली आज. यायचा फायदा आला. तो आला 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 आला. ये ये, तुझ्या आईला नंबर येतो. गाईज बघा, आपला फॅन आला बघा. Your pick, your video. आम्ही आम्ही ये रे व्हिडिओ मध्ये ये.
Yes.
थांब ना, हात कर ना.
काही Foreigner आपला.
तुला हात कर ना.
ये ये काही माझा फॅन भेटला foreigner. Come on, hello माझा thank you. बघा असे फॅन आहेत आपले, फॉरेन मध्ये पण फॅन आहेत आपले, आपल्यासोबत फोटो काढतात असे. समजलं का रे?
हा
आपले ब्लॉग फॉरेन मध्ये पण चालतात. चला
तो तो आपला फेस स्कॅन करील ना तर ब्लॉग गपची बघते.
त्याला समजलं आता, पक्की चाटायला ती. हे चल ना आता पीएम बस ना आता.
आज तर आता
गाईज आपली मुरबाडची पोरा भेटला इथं.
हा, मुरबाडची कंपनी भेटले बघा.
भाऊ आपले ब्लॉग बघतात ना सगळे ब्लॉग का?
कुठले मुरबाडचे? कुठले भाई? बघतो भाऊ.
कसे असतात ब्लॉग आपले?
हा, सगळे ब्लॉग बघतो. एक नंबर असतो.
कडक काम आहे का नाही आपला?
एक नंबर.
हा, नाद करते कोणी <laughs>
कुठला मुरबाड गाव कुठला त्यांचा?
खेडलेचे.
टोकोडा माहिती का?
हा तुम्ही तिकडे आले का?
हा हा, टोकोडा. टोकोडा ना. ठीक आहे.
पोरी बिरी आणायच्या ना
पुरी नाही ना.
आमच्या सारखीच म्हणजे तुम्ही बी.
आमच्या तुमच्यासारखं.
चला जाऊ का? चला चला, ए चला जाऊ, चल चल ना रे बाबा, तुम्ही नको केले.
हा, चला भाऊ. ए, थांब, याला ड्रॉन शॉट देतो.
काका मारी ना काका, चापट मारी काका.
मग काका काकाची बदलम बोडा घाली मी.
<laughs>
तो करत चापट मार.
चल रे. गाई चला म्हणत आता वैताग आला, पहिले काय खाऊ ना मग जाऊ. चल आता खाऊचं काहीतरी, चल
अरे पण थांब ना, एक दोन भेटले होणार
बाहेर बाहेर जाऊ, बाहेर चल. काही लय Foreigner तो लग्न करते फॉरेनरची.
हो. ही, थांब, थांब, अजून अजून एक होती.
समज ती Foreigner, ऐक ऐक, जर ती ऐक जर इकडं, जर ती Foreigner बोलली तुला लग्न कर, तू करशील तिच्याशी?
हा, You married मी अशी बोलेल.
हा
Yes, I am already is tag.
English में कसा बोलशील? English हा खॅरे ती भाषा आपली खॅ खॅरे बोल ना ते खॅरे ख्युरी.
I am ready for your married me, love you. Is cap I is married is cap cap.
चल काही चला आता आम्ही आले फ्रूटचा खायला.
चल ना. अरे ऐसा करोगे तो निकल के बाहर हो जाएगा. हो रे,
ले आपला अरे एक दे रे, काही काही कंचे फलं आहेत
सगळे मिक्स नाही. थांब रे, पाय तिथे पाय माझे.
मारे ना पीएम पका प्याका रे. चला काही जे खाऊन घेऊ, कसं हेल्दी खायचं एकदम. काही चला आता आम्ही घरी चाललोय. नाही बघा डायरेक्ट पुढं बसलोय, पुढं एक नंबर मजा येते पुढं अशी एकदम बघा.
तुम्ही पण या.
टाणा नाना ना नाना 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 ना. आता वाजलाच पाच, जाऊ पटापट लवकरच घरी जाऊ, म्हणजे कसं घरीच गेलो आराम करायचा, ब्लॉग एडिट करायचा. तर चला बघू आता ट्रेन कधीची आपली. चलो गाईस.